नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं the family टूरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, एका नवीन ब्लॉगमध्ये. आपण तुम्हाला माहिती आहे की दादा काकांबरोबर बाहेर पडलेलो महाराष्ट्रातील तीन किल्ले व हरिहरेश्वर व वेणेश्वर करायला. त्यातली काल आपण जंजिरा आणि परवाशी रायगड केला आहे. ते व्हिडिओ बघितले नसतील तर जाऊन नक्की बघा. आज आपल्याला जायचं आहे वेणेश्वरला. इथून वेणेश्वरचा प्रवास चार तास आहे. आपण आपल्या बाईकवरनं, आपल्या एनटॉर्कवरनं आपल्या घरातून बाहेर पडलेलो परवा दिवशी. आज तिसरा दुसरा दिव तिसरा दिवस आहे. आज आपल्याला जायचं आहे वेणेश्वर. चार तासाचं अंतर आहे आणि त्याचबरोबर आज थोडी गडबड आहे आत्ता, कारण इथून आपल्याला जायचं आहे फेरीबोटला. फेरीबोट आपली साडेआठला आहे. फेरीबोट म्हणजे आपण आपली गाडी आपल्या बोटमध्ये लोड लोड करून आपल्या एका बीचवरून दुसऱ्या बीचवर जाणार आहे. त्यामुळे लवकर जायचं आहे. साडेआठ वाजता आहे, आपली आठ वाजल्यात, त्यामुळे आपल्याला इथनं बाहेर पडलं पाहिजे. चला सुरू करूया आपली the family tour. चला मित्रांनो, एकदम परफेक्ट टायमिंगवर आपण पोहोचलोय. साडेआठला बोट जाणार होती आणि बरोबर आठ एकोणतीसला आपण इथं पोहोचलोय. बघा बघा ही फेरी बोट लागल्या आणि तिकीट काढायला दादा का जमलं काय? येस मित्रांनो, आम्हाला वाटलं आमची बोट सुटते, म्हणजे प्रत्येक एक तासानं बोट असत्या. आता नेक्स्ट बोट साडेनऊलाच असत्या, त्यामुळं अवघड झालं असतं खरंच. साडेआठला येस फायनली बघा आठ एकोणतीस झाल्यात बरोबर आणि आपण बोटपाशी पोचलोय. आणि चलो जाऊया आता बोटमध्ये, गाडी नेऊया आधी आणि मग भेटूया. चला मित्रांनो, दादा का गाडी घ्यायला लागल्यात फेरी बोटमध्ये. बघा इथनं काय दादा का लाकडावर शिस्तात. यस फायनली let's go. आपली एनटॉर्क आलेली आहे. तिकडे पुढे घ्या, पुढे तिकडं पुढे घ्या. चला मित्रांनो, आपली बोट निघालेली आहे. पाहू शकता आपली गाडी घेऊन आपली बोट निघालेली आहे फायनली. नदी ही नदी आहे तशी, खरं माझ्या मते ह्याचं पाणी खरं असणार आहे कारण समुद्रातलं मिक्स होत असणार थोडं. पण बघा ती गाडी आणि नदी किंवा समुद्रच म्हणा थोडक्यात, इन बोट. बघा किती गाड्या आहेत. दादा किती रुपये घेतलं?
पंच्याऐंशी गाडीचे आणि ह्याचे
पंच्याऐंशी रुपये. आणि आमच्या दोघांचं म्हणजे बघा गाडीचं पन्नास रुपये आणि आमच्या दोघांचं बाकीचं हा पंच्याऐंशी रुपये मध्ये दोघं आणि गाडी.
गाडीला पन्नास रुपये असतात, बाकीचं जीएसटी वगैरे लावून भरपूर असतात.
त्यामुळं फिरून जाण्यापेक्षा तरी ऍटलिस्ट बरं आहे. तर बघा बघा तिकडं पण नाव जरा का नाव नाव आहेत काय ते?
नाही, पूल बांधत असतील.
पूल पूल बांधायला आहे बघा
पूल चाललाय ना तो बांधायचा. पुढं म्हणलं पूल बांधायला चाललाय ना.
हा, चाललेला वाटतं प्लॅन त्यांच्या
हा हा हा
ती बघा बरोबर मधी.
ह्या ब्रिजवरून तिथं ब्रिज दिसतात का, तिथं जायचंय आपल्याला. चला मित्रांनो, फेरीतला प्रवास संपलेला आहे आपला आणि पाहू शकता आपली गाडी आलेली आहे बाहेर. आणि आता इथून जायचं आपल्याला वेळणेश्वरला. चार तासाचं अंतर आहे. आपण वडापाव पॅक करून घेतलेत इथनं हरिहरेश्वरमधनं. आता जायचं आहे मध्ये वडापाव वगैरे पण खायचा आहे, थोडासा नाश्ता करायचा आहे आणि मग पुढचा प्रवास आणि कंटिन्यू करायचा आहे. चला चला मित्रांनो, बघा आपण रोडवर मध्येच थांबलोय. अजून एक ऐंशी किलोमीटर तर आहे वेळणेश्वर. आणि वडापाव घेतलेला आपण आता खातोय. मध्ये एक पाण्याची बॉटल आणि घेतली. अजून ऐंशी किलोमीटर आहे. रस्ते बारका आहेत जाताना, म्हणजे ह्यो पॅच तर खूप बारका आहे, वीस किलोमीटर झालं बारकाच आहे. आणि रस्त्यांची कामं चालू आहेत, त्यामुळे ट्रक येत आहेत सारखे पुढून, त्यामुळं शिस्ता शिस्तात जावं लागतंय. चला किती वाजल्यात आत्ता? वाजल्यात नऊ बेचाळीस, म्हणजे दहाला अजून वेळ आहे. साडे किती आज तीन चार तासाचा तरी प्रवास आहे, त्यामुळं ब्रेक घेत घेत जायचं आहे. आता एक काम करतो, भुका लागल्यात, वडापाव खातो आणि पुढे जाऊया आपण. मित्रांनो आपण पोहोचलोय दापोलीमध्ये आणि जवळपास दोन तासाचा प्रवास आपण कव्हर केलाय. रस्ते मजा आली खूप. थोडं घाटातला रस्ता होता त्यामुळं जास्त शूटिंग केलं नाही. खरं रस्ता एकदम मस्त होतं, बारकं होतं, डेंजरस होतं, खरं झाडात झाडा झाडात नव्हतं सगळं, मग मजा आली. तर आता आलोय बघा आपण दापोलीमध्ये आणि गाडी लावली तिथं बाहेर आपण, आणि लगेच आहे गाडीला. आणि आता थोडा नाश्ता करायचा, वडापाव खाल्लेला मगाशी, खरं अजून थोडी भूक आहे, त्यामुळं आपण इथं आता हॉटेल विजय म्हणून थांबलोय. अजून आहे तसं बरंच अंतर कव्हर करायचं आहे. चला बघूया आता काय आहे इथं, कसं आहे, खाऊया आणि पुढचा प्रवास चालू करूया. चला मित्रांनो, दाभोळला जाता जाता म्हणजे दा दाभोळ आपल्याला रस्त्याला लागत होतं आणि आपल्याला समजलं की इथे एक स्वयंभू चंडिका देवी मंदिर आहे. खूप छान आहे मंदिर, रस्त्यालाच होतं, त्यामुळं आपण आलोय. आपली गाडी आपण तिकडं मागं लावल्या आणि आलोय आता मंदिरात निघालोय. दु- दुपारचं ऊन आहे, दुपारचे बारा वाजलेत.
आणि इथं आपण आलोय. मंदिराबद्दल जास्त काही माहिती नाही, खरं चांगलं आहे. पर्यटक बरेच येतात इथं, तशी गर्दी पण आहे, गर्दी नाही एवढी खरं, ॲटलिस्ट थोडीफार माणसं तर आहेत. त्यामुळे चला जाऊया, आज जाऊया, बघूया काय काय मंदिरात. चला मित्रांनो, तुम्हाला माहित आहे आपण वेळणेश्वरला जाता जाता एका मंदिरात थांबलेलो आणि त्या मंदिराचे ट्रस्टी, मेन अधिकारी आणि त्या मंदिराचे पुजारी आपल्याशी जुडलेले आहेत. मंदिराबद्दल आम्हाला थोडीशी व आमच्या प्रेक्षकांना माहिती द्या.
हे स्वयंभू चंडिका मंदिर आहे, पांडवकालीन मंदिर आहे. पांडवकालीन म्हणजे जेव्हा पांडव अज्ञातवासामध्ये होते राहायचे त्यावेळी त्यांनी ते वास्तव्याला इथे आले आणि ते वास्तव्याला येऊन त्यांनी ही गुहा आतमध्ये कोरलेली आहे. आणि गुहा कोरत असताना ते देवी ही आपोआप तिथे प्रगट झाली. जी देवी आतमध्ये आहे कोणाला काही माहिती नव्हतं. इथं फार मोठं घनदाट असं जंगल होतं. एके दिवशी या देवीने जमनापुरीची नावाचे एक ग्रस्त साधक जंगलात राहायचे, त्यांना दृष्टांत दिला. त्यांनी सांगितलं की देवीने की अमुक अमुक ठिकाणी एक जिवंत झरा होतो, त्या झऱ्याच्या वरती तुम्ही पायऱ्या चढल्या की एक तुम्हाला मोठी खा शिळा दिसेल, ती शिळा बाजूला करा, आतमध्ये आम्ही वास्तव्य माझं तिथे आहे. त्याप्रमाणे त्याने त्या खाणाखुणा ठेवून देवीच्या दरवाजावरती शिळा बाजूला करून आज गुहेत प्रवेश केला तर त्यांना पाषाणी मोठी मूर्ती सापडली. त्याने देवीची नैतिक पूजा अर्चा चालू केली. काही काळांतरानंतर आमचे बाळनारायणपुरी हे वास्तव्याला इथे आले. त्यांच्याकडे देवीची पूजा अर्चा सकृत करून त्याने देवीच्या समोर त्याने जिवंत समाधी घेतलेली आहे. त्यांची जिवंत समोर तुम्ही बघितली तर जमनापुरी यांची जिवंत समाधी तुम्हाला पाहायला मिळेल.
चला मित्रांनो, मंदिरामधलं आपलं दर्शन झालं आणि मंदिराच्या पुजाऱ्यांनी खूप छान आपल्याला या मंदिराची माहिती दिली आणि जस्ट रस्त्यात होतं म्हणून आलतो. खरं खूप खूप छान असं मंदिर आहे. जर तुम्हाला आता इथं दार दिसत असेल, आज शूटिंग करायला आपल्याला परवानगी नाही, खरं इथून आत गुहा आहे आणि त्या गुहेत आत जावं लागतं आणि त्या गुहेच्या आत थोडं आत खाली गेलं, खाली जाताना बघून जावा, टॉर्च लावू नका, टॉर्च देवीला चालत नाही. तिथे दिवे लावल्यात, त्या दिवे दिव्यांच्या उजेडातूनच तुम्हाला जावं लागतं. आणि खाली खूप सुंदर आणि मस्त अशी देवीची मूर्ती आहे आणि त्या मूर्तीपासून परत पाय पडून तुम्हाला परत यावं लागतं. टनल बारकी नाही आहे, मोठी, खरं छान आहे, चांगलं वाटलं. रस्त्यात जाता जाता एक खूप छान असा पॉईंट मिळाला आणि त्यांनी जी सांगितलेलं लिंग, ते हे लिंग आहेत, पाहू शकता तुम्ही, हे लिंग आहेत, ते ते म्हटले जे समाधी, तर हे सगळे लिंग आहेत.
तिथून आत गुहा आहे.
खूप छान मंदिर आहे मित्रांनो, तुम्ही जर ह्या एरियात कधी आला तर नक्की येऊन जावा. आत देवी आई वर म्हणजे देवी आईच्या पुढं फक्त दोन मोठे मोठे दिवे आहेत आणि बाकीचे साईडला दिवे आहेत. टॉर्च लावू नका, लहान मुलं असतील तर बघून खाली बघत जावा. एक दोन पायऱ्या आहेत, बाकी प्लेन रोड आहे, त्यांनी चांगलं केलंय, त्यामुळे काही नाही, जाताना वाकून जावा, दगड वगैरे वर लागतील. आणि खूप छान वाटतं, म्हणजे जसं तुम्ही देवी पुढं जाता, देवीची खूप छान मूर्ती आहेत, पाहू शकता. आणि हा त्याचा एरिया. चला मित्रांनो, आजची सेकंड फेरी आपली, आजचं सेकंड आपलं वॉटर क्रॉसिंग बोटमधून आपली गाडी इथं आहे, पाहू शकता. तर काका गेलं तिकीट काढायला आणि पुढं बोट येऊन थांबल्याबरोबर टायमिंगमध्ये आलोय. बोट येऊन थांबलेली आहे, पुढं तिकीट काढायचं आहे आणि लगेच आपली गाडी घेऊन जायची आहे तिथे. चला आता तिकीट काढू देत आणि जाऊया. आणि एकदा आपली सेकंड फेरी आजची, आणि I think जयगडला जाताना आणि एक होईल, मजा येणार आहे आज. आताही मोठी आहे बघा, ती जी सकाळी आपण केली ते दीड ते दोन किलोमीटरची होती, ही खरं जरा मोठी आहे, त्यामुळे मजा येणार आहे. चला चला मित्रांनो, आपली सेकंड फेरी चालू झालेली आहे आणि बघा आपली बोट किनाऱ्यालगत पासून निघालेली आहे आणि इथं आपली गाडी आहे. बघा गाडी चालू आहे, त्यात गाडी लावायला बघा. आणि खूप मोठा आहे, कसलं भारी दिसतंय बघा. तिकडं अजून केव ते मोठं दादा का ते ते बघा केवढं मोठं आहे, ती एकच आहे बघा सगळं.
मोठ्या जहाज आहे.
होय मोठं जहाज बघा केवढं मोठं आहे मित्रांनो. बघा तिकडे कन्स्ट्रक्शन पण काहीतरी चाललंय. खरं आपली मज्जा, पाणी, बोट, गाडी. ट्रिपमधलं एक ही होतं म्हणजे किल्लं बघणं एक मेन पॉईंट होता, तसाच ही एक मज्जा घेणं हा पण एक मेन पॉईंट होता. आणि तो येस कम्प्लिटेड सेकंड टाइम. मित्रांनो वेळणेश्वर पासून आपण अकरा किलोमीटर लांब आहे आणि आत्ता तुम्ही बघितलं असेल इथनं डेंजरस रस्ता, इथनं आलोय आपण. खरं बघा जसं खाली आलो तसं कसला छान व्ह्यू मिळालाय. तिथं आपली गाडी आहे आणि इकडंच जराच लांब आहे, म्हणजे आता हा जो रोड आहे तो बीच पासूनच जातो. खरं कसलं भारी गार वारा एकदम आणि समुद्राचा व्ह्यू बघा. चला आता जायचं आहे वेळणेश्वरमध्ये, आधी पोहोचायचं आहे आपल्याला. दोन वाजायला आलेत, अं, तसं लवकर पोहोचलोय आम्ही, तीन साडेतीन एक्सेप्ट केलं का ना जरा का, त्या मानानं लवकर पोहोचलोय. रस्ते मस्त होते त्यामुळे मजा यायला लागल्या खूप. चला मित्रांनो, तिसरा फ्युलअप आपल्या गाडीचा. आपण वेळणेश्वरच्या अगदी अलीकडं आहे बघा किती मस्त आहे. अजून दोन कांड्यात, जसं सांगितलं तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये, बी एस सिक्स गाडी आहे, दोन कांड्यांच्या वर म्हणजे ॲटलिस्ट दोन लिटरच्या वर तेल ऑलरेडी गाडीत आहे आणि त्याच्यावर आपण फुल करतोय.
साडेतीन लिटरचं बसलं बघा, काल पण साडेतीन लिटरचं बसलेलं का नाही, बऱ्यापैकी तेवढंच आहे. चला झालं तिसरं फ्युल. पंचेचाळीस पंचेचाळीसचं ते शेहेचाळीसचं ॲव्हरेज द्यायला लागल्या. घाटातले रोड आहेत त्यामुळं थोडं व वर खाली झालं आहे, नाहीतर हायवेला आपल्याला पन्नास पंचावन्नचा ॲव्हरेज देत होती. चला जाऊया वेळणेश्वरला पोचूया आधी. चला मित्रांनो, आपण वेळणेश्वर इथे पोचलेलो आहे. अराऊंड दोन वाजतायत. जरा भुकाही लागलेला त्यामुळे वडापाव खाल्ला आपण पुन्हा एकदा. आणि वडापाव खतरनाक लागते बरं का मित्रांनो, इथलं एकदम खतरनाक लागलं. बरं चला आपण आलो वेळणेश्वरमध्ये. पाहू शकता गर्दी अजिबात नाही. आपण वडापाव खाऊन गाडी बाहेर लावून तर लगेच ठेवून आत आलोय. आणि बघा कसलं भारी मंदिर आहे. मित्रांनो, आपण वेळणेश्वरच्या मंदिरात आलतो आणि तुम्हाला मंदिराचा थोडक्यात एक आढावा देतो. हे पाहू शकताय, हे मंदिराचं मेन गेट जिथून आपण आत आलो. हे ओव्हरऑल मंदिर आहे, पाहू शकता. आणि खूप छान आहे दिसायला मंदिर. हे मंदिर पेशवेकालीन पेशवे काळात बांधलेलं आहे. खरं ह्याचा जीर्णोद्धार झालेला आहे. आणि इथून आत आला की हे आहे सगळं मेन मंदिर. सगळ्यात पहिल्यांदा तर तुम्ही इथं मोठे एक पिंडाचं स्वरूप पाहू शकता. आणि इथून पुढं हे जे आहे आत शूटिंग, इथं शूटिंग करायला परवानगी नाही, त्यामुळे इथूनच तुम्हाला दाखवते. हे जे आहे ते मेन वेळणेश्वराचं मंदिर आहे. आत महादेवाची खूप छान अशी पिंड आहे, खूप छान वाटते त्या पिंडीचं दर्शन घेतल्यावर. त्याचबरोबर गणपतीचे वगैरे छोट्या मोठ्या मूर्ती आहेत. आणि इथंच साईडला म्हणजे बऱ्याच वेळेला तुम्ही महादेवाच्या मंदिराला गेला असाल तर विष्णूचं मंदिरही तुम्ही पाहिलं असेल सोबत. तर ह्या मंदिराचं हे जे मेन मंदिर आहे वेळणेश्वराचं, त्याच्याच साईडला इथं विष्णूचं मंदिर आहे, आपल्या विष्णू देवतांचं मंदिर आहे. आणि त्याच्याच साईडला आपले गणपती बाप्पा तिथे आहेत, पाहू शकता. आणि त्याचं एक विहिरी आहे बघा, खूप खोल आहे ही विहीर आहे. आणि इथंच आपण काल, तुम्ही जर कालचा व्हिडिओ बघितला नसेल, आपण हरिहरेश्वरलाही गेलतो. हरिहरेश्वरमध्ये कालभैरव हे मंदिर आहे महादेवांचं आपल्या, तेही त्याचंही स्वरूप म्हणजे तेच मंदिर म्हणता येईल. तर इथं कालभैरव मंदिरही आहे, तुम्हाला मी दाखवतो थोडक्यात. इथं जे कालभैरव काल आपण हरिहरेश्वरमध्ये पाहिलेलं पाहू शकता, कालभैरव हे आहे इथं, तेही मंदिर आहे. तर जाऊन तुम्ही लिंगाला हात लावून पाय पडू शकता. वेळणेश्वराचं जे मेन मंदिर आहे इथे, तर तिथं तुम्ही तुम्हाला लांबूनच पाय पडावं लागतं. आणि इथं एक तुम्ही लाकडी हे पाहू शकता,
हो, हे काय मित्रांनो आहे बगाडाचा खांब आणि ह्याची एक चावी असते, ती चावी वर लावली जाते. तुम्हाला चावी दाखवतो खरं आधी इथं पहा, ते वर दिसतंय ते, तर तिथं चावी लावतात तिची आणि त्या चावीला टो टोचन, हा माणसाला माणसाच्या कातडात
माणूस अडकून मानाचा जो मानाचा जो मान जो म्हणजे निवडलेला मानाचा जो मानकरी असतो त्या मानकऱ्याला तिथं अडकवून त्याला तिथं लोंबकळवलं जातं गोल.
हा गोल हिथं लोंबकवलं जातं गोल ह्या खांबाला अडकून. त्याची चावी मी तुम्हाला दाखवतो.
देव दीपावली
माणसाला हुक म्हणजे माणसाला हुक करतात माग, मानकरी जो मानकरी असतो त्याला तिथं ही करतात. बघा तिथं चावी आहे, बघा इकडं आहे, बघा इथे चावी आहे जी देवदीपावलीचा म्हणजे हा उत्सव देवदीपावलीला म्हणजे दिवाळी झाल्यावर तुम्हाला माहीत आहे नेक्स्ट अमावस्या असत्या तेव्हा हा कार्यक्रम असतो. तर ही त्याची काही चावी आहे आणि ह्याच्या माध्यमातून ते सगळं करतात. आणि सगळ्यात मेन एक राहिलंच मित्रांनो, हे जे तुम्ही मंदिर पाहताय हे रामेश्वराचं मंदिर आहे. हे सर्व मंदिर तुम्हाला नवीन दिसत असेल, खरं हे जुनं दिसत असेल, कारण ह्या मंदिराचा पेशवेकालीन आहे. हे सगळं मंदिर पेशवेकालीन आहे, जीर्णोद्धार केलेला आहे. खरं हे जे मंदिर आहे ह्या मंदिराचा जीर्णोद्धार नाही केलेला, हे मंदिर जुनं ठेवलंय, त्यावेळीचं बांधकाम आहे हे सगळं. हेही बांधकाम त्यावेळीचं आहे, फक्त ह्याच्यावर थोडा बहुत जीर्णोद्धार झाला आहे. त्यामुळे मंदिर अतिशय छान आहे आणि आलात तर एकदा नक्की विजिट करा, खूप छान वाटतं. आपलं महादेवांचं दर्शन झालंय, थोडा वेळ इथं बसूया आणि मग आपण पुढचा प्लॅन ठरवूया. आणि एक गोष्ट जी तुमच्या लक्षात आली असेल नसेल, इथे एक नंदी आहे आणि तिथे एक नंदी आहे. याचं रिझन बघा, इथून जे मंदिर आहे वेणेश्वराचं तर त्याच्यासाठी एक नंदी आहे आणि हा जो नंदी आहे तो कालभैरव मंदिराचा एक नंदी आहे. जे बघा दोन नंदी का आहेत याचं कारण. चला जाऊया आता, खूप छान वाटलं वेणेश्वराच्या मंदिराला. तर जायचं बाहेर जाऊया, अजून पुढचा काही प्लॅन नक्की नाही, तो प्लॅन ठरवूया आणि मग भेटूया. मित्रांनो आपण वेणेश्वरचं मंदिर बघितलं, त्या मंदिराच्या बाजूनच एक रस्ता आहे आणि त्या रस्त्याला एकदा नक्की या, कारण जेव्हा रस्त्यातनं तुम्ही पुढं पुढं येताय वेणेश्वरचा अतिशय सुंदर बीच तुम्हाला दिसेल. खूप छान मित्रांनो व्ह्यू येतो इथून आणि जसं तुम्ही रस्ता पण भारी आहे याल तसा खूप छान असा बीच तुमचं मन भरून जाईल. आता चला आपल्याला नेक्स्ट प्लॅन काय ठरलाय की इथून आपण चाललोय आता हेदवीला. हेदवीला गणपतीचं मंदिर आहे आणि अजून एक दोन तीन ठिकाणे आहेत. जाता जाता जयगडच्या रोडला आहेत, जयगडमध्ये आज आपण स्टे करायचा आहे. जयगडच्या रोडला अशी दोन तीन ठिकाणं आहेत, ती ठिकाणं करत करत आपण आज आपल्या ह्या सगळ्या ट्रिपमध्ये शेवटची फेरी ती घ्यायची आहे. चला तर जाऊया आपण, ती गाडी रेडी आहे. चला दादा का जाऊया जयगड, let's go.
मित्रांनो, आपण पोचलेलो आहे दशभुज लक्ष्मी गणेश देवस्थान हेदवी. गुगल मॅपने येऊ नका, आम्ही गुगल मॅप लावला, गुगल मॅप आपल्या दुसरीकडेच कुठं नेत होतं. खरं आम्ही तिथं लोकल माणसांना विचारलं, त्यांनी गाईड केलं आणि आपण पोचलो आहे हेदवीच्या मंदिराला. वर डोंगरावर आहे मंदिर, जरा चढून जावं लागतं, गाडी खाली लावायला लागते. खरं चला आलोय, भारी परिसर भारी आहे. मंदिर आता तुम्हाला दिसणार नाही इथनं, खरं इकडं वर मंदिर आहे, खूप छान दिसलं मंदिर पण. आपण एक काम करूया, वर जाऊया, जरा वरपर्यंत चढतो आणि मग भेटूया. मित्रांनो, आपलं गणपती बाप्पांचं दर्शन झालं. आज शूटिंगला परवानगी नाही, खरं एकदा तुम्ही मंदिर बघा, किती छान असं मंदिर आहे आणि मस्त आहे परिसर, एकदम शांत आहे इथला, झाडं वगैरे आहेत खूप छान. आणि पाहू शकता आत दशमुखी दशभुज दशभुज ह्या गणपतीचं नाव आहे. दशभुज म्हणजे ह्या गणपतीला दहा हात आहेत, ते मूर्तीमध्ये आहेत, मूर्तीची पूजा हो झालेली त्यामुळं हात दिसले नाहीत. खरं साईडला त्यांनी फोटो लावलेला, त्यात दहा हात दिसतात आणि एकदंत आपण म्हणतो गणपती एकदंत, तर हा गणपती एकदंताचाच आहे. पाहू शकता इथनं दिसत असेल नसेल, खरं हे आहे मंदिर बघा, खूप छान मूर्ती आहे गणपती बाप्पांची आत. बघितल्यावर खूप छान वाटलं. तर जायचं आहे आपल्याला पुढं, इथं जरा तोंड धुयाला जागा आहे आणि परिसर पण खूप छान आहे. आणि एक लक्षात घ्या, जेव्हा येशीला पुढून गाडी वर येते, आपण गाडी खाली लावून आलोय तर गाडी वर येते, ते तेही लक्षात घ्या. चला जाऊया, थोडं फ्रेश वगैरे होऊया आणि पुढचं डेस्टिनेशन आहे तिकडं जाऊया. चला मित्रांनो, आपण आपल्या फेरीच्या मार्गाला पोहोचलेलो आहोत आणि आपली शेवटची फेरी ह्या सगळ्या ओव्हरऑल ट्रिपमधली आणि आजची तिसरी फेरी होय ना दादा का? तर जाऊया, आपली गाडी नेऊया आधी, कारण जस्ट बघा तिन्ही टायमिंगला आपण आलोय आणि आपली गाडी आहे, बोट आल्या. जाऊया लगेच, गाडी घेऊन जाऊया आधी आपली आणि मग भेटूया. मित्रांनो, तुम्ही मगाशी बघितलं असेल आपण फेरीत होतो आणि फेरीतून उतरून आपण जयगडकडे आलतो आणि जयगडकडे आल्यावर दमलो होतो थोडं आणि मग लगेच आपण जयगडमध्ये आज फिक्सच होता आपला स्टॉप आणि जयगडमध्ये आपण हॉटेल विसावा या इथं राहिलं आणि खूप छान अशी रूम त्यांनी आपल्याला दिल्या, पाहू शकता खूप मस्त ए सी रूम आहे, त्यामुळं छान वाटायले. आणि इकडे गॅलरी पण दिल्या त्यांनी. आणि आलो थोडं रेस्ट घेतली, आता फ्रेश झालो, आंघोळ केल्या आणि इथून आता आपल्याला जायचं गणपतीच्या मंदिराला ना, गणपती गणपती बाप्पांच्या मंदिराला उघडं असेल तर बघायचं आहे.
हा, उघडा असेल तर बघणार आहे.
आणि माझ्या मते जयगड जयगड बघायचं आता, जयगड गाव जरा एक्सप्लोअर करायचं आहे, गणपतीचं मंदिर जे आता इथं नवीन झालंय ते बघायचं आहे.
जयगड बघणार. गाव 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 बघणार.
आणि जर मिळाला चान्स तर सनसेट ही बघायचं आहे. त्यामुळे जाऊया आता बाहेर पडूया. बरेच एक तासभर रेस्ट केली, जरा दमलो होतो, त्यामुळं चला तर जाऊया आणि मग खाली भेटूया.
मित्रांनो, आपण जयगड बघायला बाहेर पडलेलो. खरं आपण मंदिराला पण जाणार होतो गणपती बाप्पांच्या. खरं गणपती बाप्पांचं मंदिर इथून लांब आहे आणि आठला बंद होतं आणि रस्ताही तसा खूप अंधारात आहे, त्यामुळं रिस्क नाही घ्यायची. खाली जयगडमध्ये पण जाऊन आलो, पण जयगड इतकं काय असं मोठं नाही, म्हणजे पाहण्यासारखं पाहण्यासारखं आहे, फिरण्यासारखं आहे, खरं इतकं काही खास वाटलं नाही आम्हाला, त्यामुळं काय दाखवलं नाही. आणि इथं आलो आहे, इकडं आपलं हॉटेल आहे आणि इथून एक असा पुढं रस्ता येतोय, इथं खूप सारे गाडी दिसल्या आम्हाला, त्यामुळं आपण आपण भे पाणीपुरी काय तर ट्राय करायला. मित्रांनो, पाणीपुरी आल्या आणि पाणीपुरी खाल्ल्या एक एकदम खतरनाक मस्त होती ना दादा का? भुका जरा लागलेल्या त्या ओकेमध्ये आता शांत बसणार आहेत आणि परत मग थोड्या वेळाने जेवायला जायचं आहे. आपण आता पाणीपुरी खाऊया, रूमवर जाऊया आणि तिथनं पुढचं जेवायचं बघूया. अजून नक्की नाही, तिथंच जायचं म्हणतोय. जॉग म्हणून एक रेस्टॉरंट आहे ना, बाकी कुठलं नाही मित्रांनो, आम्हाला असं खास वाटलं नाही इतकं. घरगुती खानावळ आहे खरं. बघूया अजून जरा एक्सप्लोअर करायचं आणि मग हॉटेल पण ठरवायचं. मित्रांनो, आपण जेवून आलतो, जेवायला आपण इथंच हॉटेल विसावामध्येच पुढे गेलतो. दुसरी डे होतं खरं, तिथं सपल्यालं, चपाती नव्हती, पुरी होती, त्यामुळं आपण आलो आणि पुन्हा एकदा आपण जिथं राहिलेलो त्याच हॉटेलमध्ये जेवलो आणि खूप छान होतं जेवण. थाळी घेतलेली आम्ही, पोट भरून जेवलो. आता आजचा व्लॉग हा इथंच संपवायचा आहे, कारण आज दमलोय खूप, झोपी खूप आल्या, त्यामुळं कसा वाटला आजचा व्लॉग हा नक्की सांगा. आजच्या व्लॉगमध्ये आपण हरिहरेश्वरवरून वेणेश्वर, वेणेश्वरवरून आपले ते गणपती बाप्पा आणि इथून डायरेक्ट आपण जयगडला येऊन स्टे केला. उद्याच्या व्लॉगमध्ये आपण जयगड किल्ला एक्सप्लोर करणार आहोत, सोबत गणपती मंदिर एक आहे इथे नवीन झालं इथे, आणि जाता जाता जमल्यास गणपतीपुळे एक्सप्लोर करणार आहोत. त्यामुळे मजा येणार आहे उद्याच्या व्लॉगमध्ये. आणि उद्याच्या व्लॉगमध्ये आपण परतीचा प्रवासही सुरू करायचा आहे. आजच्या व्लॉगमध्ये जास्त करून प्रवास होता, त्यामुळे इतकं काय दाखवण्यासारखं नव्हतं खरं. वेणेश्वरचं मंदिर दाखवलं, आपले ते गणपती बाप्पा दाखवले. आणि चला, तीन वेळा का आज फेरीही झाली, त्यामुळं फेरीचंही ओके झालं आहे. आता आता भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. कसे वाटले व्लॉग नक्की सांगा, काय चुकलं असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.